Kopargaon तालुका एज्युकेशन सोसायटीचे के.जे. सोमय्या महाविद्यालय कला, वाणिज्य आणि विज्ञान.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त.
शैक्षणिक वर्ष 2025-26 करिता प्रवेश सुरू.
सध्याच्या युगाची गरज ओळखून आर्टिफिशियल इंटेलिजन्स व डेटा सायन्समध्ये करिअर घडवा.
नवीन अभ्यासक्रम सुरू. BSc in artificial intelligence व machine learning, BSc in data science.
कोर्सची वैशिष्ट्ये: अत्याधुनिक संगणक व प्रयोगशाळा,
अनुभवी, प्रशिक्षित व तज्ज्ञ प्राध्यापक,
सुसज्ज वर्गखोल्या व डिजिटल शिक्षण,
उद्योग क्षेत्र व संस्थांच्या भेटी,
ॲड ऑन प्रमाणपत्र अभ्यासक्रम,
क्षेत्रीय प्रकल्प, इंटर्नशिप व OJT संधी. संपर्क क्रमांक प्राध्यापक जाधव SB, क्रमांक 9960841078.
महाराष्ट्र शासनाने इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन देण्यासाठी इलेक्ट्रिक वाहन धोरण जाहीर केलेलं आहे. 29 एप्रिल 2025च्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याचा निर्णय झालेला आहे आणि 23 मे 2025 रोजी राज्य शासनाच्या गृह विभागाच्या वतीने याचा शासन निर्णय जारी करण्यात आलं आणि 30 दिवसांच्या आत महाराष्ट्रातील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग, अटल सेतू आणि मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग या महामार्गांवरती इलेक्ट्रिक वाहनधारकांना 100% टोल माफीचा निर्णय घेण्यात आला. परंतु आता राज्य शासनाने त्या शासन निर्णयामध्ये नमूद केलं होतं की 30 दिवसाच्या आत संबंधित विभागाने नियमावली तयार करावी. मात्र अशा पद्धतीची कोणतीही नियमावली या ठिकाणी दिसत नाही आणि प्रत्यक्षात इलेक्ट्रिक वाहनधारकांना याचा कोणताही लाभ मिळत नाहीये. जवळपास महिनाभराचा कालावधी आता उलटलेला आहे. आपण सध्या समृद्धी महामार्गाच्या कोपरगाव तालुक्यातील शिर्डी इंटरचेंजवरती या ठिकाणी टोल नाक्यावरती आहोत आणि एका वाहन चालकाला या ठिकाणी टोल माफी दिली गेलेली नाहीये. इलेक्ट्रिक वाहनधारक होतं, आम्ही त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी या ठिकाणी फास्टॅग त्यांचा नव्हता, त्यामुळे 400 रुपये टोल त्यांना या ठिकाणी पे करावं लागले आहे. त्यामुळे शासनाचा हा निर्णय जे आहे ते फक्त कागदावरच आहे का, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आता इलेक्ट्रिक वाहनधारकांमधून उपस्थित केला जातोय. आता जे संबंधित वाहन चालक आहे त्यांचं काय म्हणणं आहे ते देखील आपण जाणून घेऊया. दादा, कुठून कुठं प्रवास करताय आणि या समृद्धीच्या टोलवरती काय अनुभव आला?
सर, इथे मी संभाजीनगरहून येतोय आणि इथं आल्यावर कळालं की टोल माफी झालेली नाही आहे, तर हे व्हायला पाहिजे.
किती टोल भरलं?
आणि 400 रुपये टोल भरला आहे मी.
जसं परिपत्रक काढलं जात आहे टोल माफीचा, 30 दिवसाचा पिरियड झालेला आहे, अजून देखील टोल माफी नाही, कसं बघता या सगळ्या गोष्टी?
हे तर लूट होते सर इथे. त्या ज्या पद्धतीने सांगितलेलं होतं, 30 दिवसाचा कालावधी होता, आज 31 दिवस आहे. त्यांनी करायला पाहिजे होतं यावेळेस, पण अजून काही झालेलं नाही.
काय नाव दादा आपलं?
विजय साळवे.
विजय साळवे. आपण सध्या बघितलं की या इलेक्ट्रिक वाहन चालकाने छत्रपती संभाजीनगर ते शिर्डी इंटरचेंजपर्यंतचा प्रवास केलेला आहे आणि त्यांना टोल पे करावा लागलेला आहे. अर्थातच या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची सूट जी आहे तर या ठिकाणी देण्यात आलेली नाहीये. आम्ही संबंधित यंत्रणेशी, MSRDCचे अधिकारी आहे त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणतीही ठोस माहिती त्यांच्याकडनं मिळालेली नाही आहे, आम्हाला वरिष्ठ स्तरावरून आदेश नाही आहे, त्यामुळे आम्ही टोल माफी देऊ शकत नाही अशी भूमिका घेतलेली आहे. गेल्या 30 दिवसांच्या कालावधीमध्ये आपण जर बघितलं तर ज्यावेळेस शासन निर्णय निघाला, लोकांना असं वाटलं की जे इलेक्ट्रिक वाहन चालक आहे त्यांना असं वाटलं की या ठिकाणी समृद्धी महामार्गावरती टोल माफी दिली जाईल, मात्र प्रत्यक्षात या ठिकाणी आल्यानंतर टोल माफी दिली जात नव्हती. त्यामुळे वाहन चालक आणि टोल नाक्याचे कर्मचारी यामध्ये अनेकदा हुज्जत झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि शासनाचा जो निर्णय आहे तो फक्त आता कागदावरच आहे का असा देखील प्रश्न अनेक जे इलेक्ट्रिक वाहन चालक आहेत त्यांच्यामधनं उपस्थित होताना दिसत आहे. 30 दिवसांचा कालावधी पूर्ण झालेला आहे. MSRDCच्या अधिकाऱ्यांशी आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद दिला जात नाही, कोणती अधिकृत माहिती दिली जात नाहीये. त्यामुळे राज्य शासनाच्या या निर्णयाला MSRDC किंवा या संबंधित टोल प्रशासन केराची टोपली दाखवलेली आहेत का, हा देखील महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होत आहे. ही सर्व परिस्थिती पाहता MSRDC असेल, राज्य शासन असेल किंवा मुख्यमंत्री महोदय असतील, या ठिकाणी आता काय निर्णय घेणार आणि समृद्धी महामार्गावरती आता तरी ज्या पद्धतीने शासनाने जाहीर केलेलं आहे इलेक्ट्रिक वाहनांच्या प्रोत्साहन देण्यासाठी ज्या पद्धतीने टोल माफीचा निर्णय घेण्यात आलेला आहे, प्रत्यक्षात या समृद्धी महामार्ग असेल किंवा राज्यातील इतर जे मुंबई नागपूर महामार्ग, त्याचबरोबर मुंबई पुणे महामार्ग असेल किंवा अटल सेतू असेल, यांच्यावरती जे पथकर आहे इलेक्ट्रिक वाहनांना पथकर माफी मिळणार आहेत का, हा देखील महत्त्वाचा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे. आणि आता शासन यावरती काय निर्णय घेते हेच पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन जावेद सय्यदसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.